आज माझी आई असती तर तिला खूप आनंद झाला असता. आपला मुलगा एक मुख्यमंत्री झालेला आहे. यश आलं तर हुरळून जाऊ नकोस, अपयश आलं तर खचून जाऊ नकोस, हिमतीने उभा राहा. जी काय ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, ती आज आपल्यात नसली तरी सुद्धा तिचं लक्ष, प्रेम, आशीर्वाद सगळं आहे. ढवळ सरांनी हे सगळं केलंय. मधुबाई पण आहेत, त्यांनी या पुस्तकामध्ये त्यांचं योगदान दिले. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, त्र्याण्णव वर्ष आहेत त्यांचे आणि ते आज या कार्यक्रमाला आले. मी त्यांना देखील वंदन करतो. खरं म्हणजे योद्धा, कर्मयोगी वगैरे हे सगळे जे काही शब्द आहे, खरं कार्यकर्ता, मला या पुस्तकात एक असं नाव तुम्ही दिलं असतं ढवळ सर, कार्यकर्ता म्हणून मला संबोधलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं, आनंदही जास्त झाला असता. पण ठीक आहे, आता सगळ्यांचंच थोडं थोडं समाधान करावं लागतं. आलेला माझ्याकडे माणूस खाली रिकाम्या हाताने जाता कामा नये ही भावना माझी असते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात मी जेव्हा बसायचो कठड्यावर, रडत आलेली लोक, दुःखी कष्टी होऊन आलेली लोक, काय जादू दिघे साहेबांच्या मध्ये होती माहीत नाही. पाच दहा मिनिटामध्ये तो जाताना त्याच्या चेहऱ्यावरचा एक आनंद वेगळा पाहायला मिळायचा. रडवेला चेहरा करून आलेला माणूस हसत मुखाने जायचा, हे मी पाहिलंय, याचा मी साक्षीदार आहे. आणि दिघे साहेब खऱ्या अर्थाने जर माझ्या आयुष्यात नसते तर मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा नसतो, कारण ते असामान्य होते, ते खरे योद्धा होते, ते खरे लढवय्ये होते, संघर्ष योद्धा होते. त्यांनी देखील खूप संघर्ष केला. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस केला. अगोदर पालघर आणि ठाणे जिल्हा एकत्र होता. खूप मोठा हा भौगोलिक परिस्थिती, भौगोलिक दृष्ट्या खूप मोठा जिल्हा, अख्खा जिल्हा पालथा घालायचे. सकाळी उठायचे, सगळ्यांना भेटायचे, पुन्हा दुपारी निघायचे, रात्री पुन्हा बारा वाजता यायचे, पहाटेपर्यंत काम करायचे. दादा ते शेवटीची शेवटची ट्रेन पकडून लोक यायचे देवेंद्रजी, आणि पहिली ट्रेन पकडून परत जायचे, असं त्यांचं काम होतं. आणि त्यामुळे ती सवय मला लागली. आता लवकर गेलो तरी झोप लागत नाही.
कारण ते तेव्हाची सगळी जी काय त्यांच्याबरोबर फिरताना त्यांनी जे काही मला सभागृहाचं नेते पद दिलं ठाणे महापालिकेमध्ये, त्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये फार एक दुःख मोठं होतं न पचवण्या इतकं, आणि ते माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी मला कामाला लावलं. ते तेव्हा मला म्हणाले, एकनाथ आता तू समाजासाठी जग, समाजासाठी काम कर. आणि ते शब्द माझ्या आजही कानात आहेत. आणि म्हणून एक माझं कुटुंब म्हणजे एक चौकोन नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आज माझं कुटुंब झालेलं आहे. त्यामुळे वेळ जातो आणि कधी वेळ संपतो, कधी रात्र संपते, कधी पहाट होते, मला कळत नाही. आणि म्हणून आज या पुस्तकाच्या रूपाने माझ्या आयुष्यातल्या अनेक प्रसंग, अनेक आठवणी ज्या आहेत, या आठवणींनी, या प्रसंगांनी माझ्या मनात गर्दी केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या शेकडो प्रसंगांनी मला एक संघर्ष करण्याची ऊर्जा मला दिली. हा बघा आला रुद्रांश, इकडे इकडे काय करतो, इकडे खाली जायचं आहे. किती थकलो, किती तास काम केलं आणि हा रुद्रांश भेटला मला. हा माझा टॉनिक आहे, सर्व थकवा दूर होतो. आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या चार पिढ्या आहेत. बाबा माझ्या समोर बसलेत. आज माझी आई असती तर तिला खूप आनंद झाला असता, आपला मुलगा एक मुख्यमंत्री झालेला आहे. तर ती बोलण्यातून तिच्या मला जाणवायचं, ती सांगायची, यश आलं तर हुरळून जाऊ नकोस, अपयश आलं तर खचून जाऊ नकोस, हिमतीने उभा राहा. आणि म्हणूनच आज या ठिकाणी जी काय ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, ती आज आपल्यात नसली तरी सुद्धा तिचं लक्ष, प्रेम, आशीर्वाद सगळं आहे.